जय शिवराय मित्रांनो, हिस्ट्री लव्हर्स मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अपरिचित असलेल्या कुटुंबाबद्दल. मित्रांनो, गोंधळ टाळण्यासाठी ही ट्री डायग्राम लक्षात ठेवा. शिवरायांच्या कुटुंबाचे प्रामुख्याने कोल्हापूर व सातारा अशा दोन शाखेत विभाजन झाले आहे. त्यावर आपण सविस्तर मराठा साम्राज्याचे chatrapati असा व्हिडिओ बनवणार आहोत. तूर्तास आपण या व्हिडिओमध्ये शिवरायांची कौटुंबिक माहिती पाहूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई आणि वडिलांबद्दल जाणून घेऊयात. शहाजी राजे जन्म पंधरा मार्च पंधराशे चौऱ्याण्णव तर मृत्यू तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट. शहाजीराजे यांना मराठा साम्राज्याचे जनक म्हणून ओळखले जाते. त्यांनी केवळ दहा हजार सैन्यांच्या मदतीने दोन लाखाची फौज असलेल्या मुघल आणि आदिलशाहीच्या फौजेचा भातवाडीच्या युद्धात पराभव केला. त्यांनी मुस्लिम शासकाच्या प्रजेवरील जुलमी अत्याचाराला कंटाळून स्वराज्य निर्मितीचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही. परंतु त्यांचे हे स्वराज्य निर्मितीचे स्वप्न त्यांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केले.
शहाजीराजांना जिजाबाई, तुकाबाई आणि नरसाबाई अशा तीन पत्नी होत्या, तर संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज व व्यंकोजीराजे तसेच कोयाजी आणि संताजी असे पाच पुत्र होते. राजमाता जिजाऊ जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव तर मृत्यू सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. राजमाता जिजाऊ या सिंदखेड राजाचे वतनदार लखुजीराव जाधव यांच्या कन्या होत्या. जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्मितीची प्रेरणा दिली. जिजाऊंनी शहाजी राजे बंगलोरला असताना त्यांची पुण्याची जहागीर केवळ यशस्वीरित्या सांभाळलीच नाही, तर त्यांनी अनेक प्रजेच्या हिताची कामे केली. बळजबरीने मुस्लिम करण्यात आलेल्या बजाजी निंबाळकरांना त्यांनी हिंदू धर्मात पुन्हा घेऊन स्वतःच्या नातीचा विवाह बजाजींच्या मुलाशी करून स्वतःच्या सहिष्णुतेचे दर्शन घडवले. सईबाईच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांचे संगोपनसुद्धा जिजाबाईंनी केले. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गैरहजेरीत स्वराज्याची जबाबदारी यशस्वी पार पाडत असत. शिवराय आग्र्याच्या कैदेत असताना जिजाऊंनी रांगणा किल्ला जिंकून स्वराज्याची सीमा वाढवली. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना चारित्र्य, स्त्री सन्मान, पराक्रम अशा अनेक सत्वगुणांस बाळकडू दिले. तुकाबाई या शहाजीराजांच्या द्वितीय पत्नी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावत्र आई होत्या. तुकाबाई ह्या मोहिते घराण्यातील होत्या. त्या बंगलोरला शहाजीराजांबरोबर राहत असत. त्यांना एकोजी उर्फ व्यंकोजी नावाचा पुत्र होता. तर नरसाबाई ह्या शहाजीराजांच्या तृतीय पत्नी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावत्र आई होत्या. त्यांना संताजी व कोयजी असे दोन पुत्र होते. महाराजांचे भाऊ संभाजीराजे जन्म सोळाशे तेवीस तर मृत्यू सोळाशे अठ्ठावन्न. संभाजीराजे हे शहाजीराजे आणि जिजाऊंचे ज्येष्ठ पुत्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ बंधू होते. ते शहाजीराजांबरोबर बँगलोरला राहत असत.
संभाजीराजांचा विवाह शिवनेरी किल्ल्याचे किल्लेदार विजयराव विश्वासराव पवार यांची कन्या जयंतीबाई यांच्याशी झाला. त्यांना उमाजी नावाचा पुत्र होता. इसवी सोळाशे पंचावन्नमध्ये कनकगिरीच्या युद्धात अफजलखानाने त्यांना दगाफटका करून मारले. संभाजीराजांच्या आठवणीत जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुत्राचे नाव संभाजी असे ठेवले. व्यंकोजीराजे जन्म सोळाशे छत्तीस तर मृत्यू सोळाशे शहाऐंशी. व्यंकोजी उर्फ एकोजीराजे हे शहाजीराजे आणि तुकाबाईंचे पुत्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू होते. आदिलशाही सल्तनतने शहाजीराजांना दिलेली जहागीर शहाजीराजांच्या निधनानंतर व्यंकोजीराजांनी ताब्यात घेतली. त्यांनी तंजावर येथे राज्य स्थापन केले. व्यंकोजीराजांनी रामायणाची तेलुगू आवृत्ती लिहिली. त्यांना शहाजी, शरफोजी आणि तुकोजी असे तीन पुत्र होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी सईबाई. जन्म एकोणतीस ऑक्टोबर सोळाशे तेहतीस तर मृत्यू पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ. सईबाईंचा विवाह छत्रपती शिवरायांच्या बरोबर सोळा मे सोळाशे चाळीसला झाला. सईबाई ह्या फलटणचे मुधोजीराव नाईक निंबाळकर यांच्या कन्या आणि बजाजी निंबाळकर यांच्या बहीण होत्या. सईबाईंचा विवाह वयाच्या सातव्या वर्षी सोळा मे सोळाशे चाळीसला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर लाल महालात झाला. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी होत्या. सईबाईंना तलवारबाजीची आवड होती. सईबाईंना सखुबाई, राणूबाई आणि अंबिकाबाई अशा तीन कन्या होत्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या आई होत्या. छत्रपती संभाजी महाराज अवघे दोन वर्षाचे असताना बाळंतव्याधीमुळे पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठला वयाच्या अवघ्या सव्वीसाव्या वर्षी महाराणी सईबाईंचे निधन झाले. सगुणाबाई. सगुणाबाईंचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर सोळाशे एक्केचाळीस साली झाला. सगुणाबाई ह्या शिर्के घराण्यातील होत्या. सगुणाबाईंचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर इसवी सोळाशे एक्केचाळीस साली झाला. त्यांना राजकुवरबाई नावाच्या कन्या होत्या. सोयराबाई. सोयराबाईंचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर सोळाशे पन्नास साली झाला. सोयराबाई ह्या तलबीडच्या मोहिते घराण्यातील होत्या. त्यांचे वडील संभाजी मोहिते तर मराठा साम्राज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते हे त्यांचे बंधू होते. सोयराबाईंचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर इसवी सोळाशे पन्नास साली विवाह संपन्न झाला. सोयराबाईंना दीपाबाई उर्फ बाळीबाई नावाचे कन्यारत्न आणि छत्रपती राजाराम महाराज नावाचे पुत्ररत्न प्राप्त झाले. सोळाशे एक्क्याऐंशी साली त्यांचे निधन झाले. पुतळाबाई. पुतळाबाईंचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर सोळाशे त्रेपन्न साली झाला. पुतळाबाई ह्या पालकर घराण्यातील होत्या. बाजी प्रभू प्रधान हे त्यांचे वडील होते. इसवी सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्या सती गेल्या. त्या निपुत्रिक होत्या. लक्ष्मीबाई. लक्ष्मीबाईंचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर इसवी सोळाशे छप्पन्न साली झाला. लक्ष्मीबाई या विचारे घराण्यातील होत्या. लक्ष्मीबाईंचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर इसवी सोळाशे छप्पन्न साली झाला. त्या निपुत्रिक होत्या. गुणवंताबाई. गुणवंताबाईंचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर इसवी सोळाशे सत्तावन्न साली झाला.
गुणवंताबाई या विदर्भातील इंगळे घराण्यातील होत्या. सरदार शिवाजीराव इंगळे हे त्यांचे वडील होते. त्या निपुत्रिक होत्या. सकवारबाई त्या गायकवाड घराण्यातील होत्या. नांदोजीराव गायकवाड हे त्यांचे वडील तर छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कृष्णाजी गायकवाड हे त्यांचे बंधू होते. सकवारबाईंचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर ईस सोळाशे सत्तावन्न साली झाला. त्यांना कमलाबाई नावाची कन्या होती. काशीबाई त्या सिंदखेड राजाच्या जाधव घराण्यातील होत्या. त्यांचे वडील संताजी जाधव हे होते. त्यांचे आजोबा अचलोजी जाधव हे जिजाऊंचे बंधू होते. काशीबाईंचा विवाह छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर आठ एप्रिल सोळाशे सत्तावन्न रोजी राजगडावर झाला. ईस सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या अवघ्या एक महिन्या अगोदर त्यांचे निधन झाले. छत्रपती शिवरायांच्या कन्या सखुबाई उर्फ सकवारबाई. त्यांचा जन्म सोळाशे पन्नास साली झाला. सखुबाई या छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाईंच्या ज्येष्ठ कन्या होत्या. त्यांचा विवाह सईबाईंचे बंधू बजाजी निंबाळकरांचा मुलगा महादजी निंबाळकरांबरोबर झाला. राणूबाई त्यांचा जन्म अंदाजे सोळाशे बावन्न साली झाला. राणूबाई ह्या छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाईंच्या द्वितीय कन्या होत्या. राणूबाईंचा विवाह भुईंजच्या अचलोजी जाधव यांच्याशी झाला. अंबिकाबाई त्यांचा जन्म अंदाजे सोळाशे चौपन्न साली झाला. अंबिकाबाई ह्या छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाईंच्या तृतीय कन्या होत्या. अंबिकाबाईचा विवाह तारळेच्या हरजीराजे महाडिक यांच्याबरोबर झाला. दीपाबाई उर्फ बाळाबाई या छत्रपती शिवाजी महाराज आणि सोयराबाईंच्या ज्येष्ठ कन्या होत्या. दीपाबाई उर्फ बाळाबाईंचा विवाह विसाजी उर्फ विश्वासराव यांच्याशी झाला. कमळजाबाई ह्या छत्रपती शिवाजी महाराज आणि सकवारबाई यांच्या कन्या होत्या. कमळजाबाईंचा विवाह नेताजी पालकरांचे पुत्र जानोजी पालकरांबरोबर झाला. राजकुंवरबाई उर्फ नानीबाई ह्या छत्रपती शिवाजी महाराज आणि सगुणाबाईंच्या कन्या होत्या. राजकुंवरबाई उर्फ नानीबाई यांचा विवाह गणोजी शिर्के यांच्याबरोबर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र व सुना. छत्रपती संभाजी महाराज. जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न तर मृत्यू अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ चिरंजीव होते. छत्रपती संभाजी महाराज हे मराठी मातीला लाभलेले अद्वितीय व्यक्तिमत्व आहे. छत्रपती संभाजी महाराजांना केवळ राजकीयच नव्हे तर साहित्यिक ज्ञानसुद्धा होते. त्यांनी बुधभूषण हा संस्कृत भाषेतील ग्रंथ लिहिला होता. त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊंकडून बालपणापासूनच राजकीय ज्ञानाचे बाळकडू मिळाले होते. आपल्या अवघ्या नऊ वर्षाच्या छत्रपती पदाच्या कारकिर्दीत साडेतीनशेपेक्षा अधिक लढाया करून ते नेहमी अपराजित राहिले. स्वकीयांनी केलेल्या दगाफटकीमुळे ते मुघलांच्या तावडीत सापडले. औरंगजेबाने त्यांचे हालहाल केले, परंतु ते स्वराज्य आणि स्वधर्माशी निष्ठावान राहिले. वयाच्या बत्तीसाव्या वर्षी तुळापूर येथे औरंगजेबाच्या कैदेत त्यांचा मृत्यू झाला. त्यांचे समाधीस्थळ वडूबू येथे आहे. छत्रपती संभाजी महाराजांची राजमुद्रा पुढीलप्रमाणे: श्री शंभो शिवजातस्य मुद्रा द्यौरिव राजते यदंकस्यवनी लेखा वर्तते कस्य नोपरी. अर्थ, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची ही राजमुद्रा जणू काही स्वर्गीय तेजाने तळपत आहे. ती आकाशाप्रमाणे अमर्याद आहे. या राजमुद्रेच्या आश्रयात प्रत्येक माणूस, प्रत्येक प्राणी मात्र महाराजांच्या छत्रछायेखाली सुरक्षित असेल. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई या शृंगारपूरच्या शिर्के घराण्यातील होत्या. महाराणी येसुबाई ह्या स्वराज्याच्या पहिल्या कुलमुखत्यार होत्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर स्वतःला किंवा शाहू महाराजांना त्यांना छत्रपती घोषित करता आले असते, परंतु त्यांनी तसे न करता राजाराम महाराजांना छत्रपती केले. पुढे रायगडला मुघलांचा वेढा पडल्यावर छत्रपती राजाराम महाराजांना सुखरूप जिंजीला पाठवून त्यांनी स्वतः किल्ला लढवला. पुढे स्वराज्यावरील संकट टळावे म्हणून त्या प्राणाची पर्वा न करता तब्बल एकोणतीस वर्षे शत्रूच्या कैदेत राहिल्या. पुढे चार जुलै सतराशे एकोणीसला छत्रपती शाहू महाराजांनी पेशवे बाळाजी विश्वनाथ यांना दिल्लीला पाठवून महाराणी येसुबाईंची सुटका केली. महाराणी येसुबाईंनी त्यांच्या खडतर जीवनाला ज्या धैर्याने आणि कणखरपणे तोंड दिले त्याला तोड नाही. त्या नक्कीच आपल्या प्रेरणास्थान आहेत. छत्रपती राजाराम महाराज जन्म चौदा फेब्रुवारी सोळाशे सत्तर तर मृत्यू तीन मार्च सतराशे. छत्रपती राजाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे द्वितीय चिरंजीव होते. छत्रपती संभाजी महाराज मुघलांच्या कैदेत सापडल्यानंतर निर्माण झालेल्या अवघड परिस्थितीत ते गादीवर आले. रायगडला मुघलांचा वेढा पडल्यामुळे जिंजीच्या किल्ल्यावर जाऊन तेथून त्यांनी स्वराज्याचा कारभार सुरू केला. मुघलांना मिळालेले लोक स्वराज्यात परत आणण्यासाठी त्यांनी शिवरायांनी बंद केलेली वतनदारी पद्धत परत सुरू केली. छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्य संपले असे वाटणाऱ्या औरंगजेबाला संताजी, धनाजी, कान्होजी आंग्रे अशा अनेक मातब्बर सरदाराच्या मदतीने त्यांनी तब्बल अकरा वर्षे महाराष्ट्रात झुलवले. वयाच्या अवघ्या तिसाव्या वर्षी सिंहगडावर त्यांचे निधन झाले. जानकीबाई राजारामराजे भोसले जन्म अंदाजे सोळाशे पंचाहत्तर तर मृत्यू दोन मार्च सतराशे. त्या मराठा साम्राज्याचे सेनापती प्रतापराव गुजर यांच्या कन्या होत्या. जानकीबाईंचा विवाह छत्रपती राजाराम महाराजांबरोबर सात मार्च सोळाशे ऐंशी रोजी झाला. त्या त्यांच्या प्रथम पत्नी होत्या. ईस सतराशेमध्ये त्यांचे निधन झाले. महाराणी ताराबाई जन्म एप्रिल सोळाशे पंचाहत्तर तर मृत्यू नऊ डिसेंबर सतराशे एकसष्ट. त्या स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या आणि छत्रपती राजाराम महाराजांच्या द्वितीय पत्नी होत्या. छत्रपती राजाराम महाराजांच्या निधनानंतर स्वराज्य संकटात सापडले होते, तेव्हा महाराणी ताराबाई यांनी सत्तेची सूत्र आपल्या हाती घेऊन शत्रूला मागे सारले. मुघल प्रदेशावर स्वारी करून स्वराज्याची आर्थिक स्थिती सावरली. शिवरायांच्या स्वराज्याला संपवायला निघालेल्या औरंगजेबाची कबर त्यांनी याच मातीत खोदली. राजसबाई ह्या कागलच्या घाटगे घराण्यातील होत्या. राजसबाईंचा विवाह छत्रपती राजाराम महाराजांबरोबर झाला. त्या छत्रपती राजाराम महाराजांच्या तृतीय पत्नी होत्या. त्यांना दुसरे संभाजी महाराज हे पुत्र होते, जे पुढे मराठा साम्राज्याच्या कोल्हापूर गादीचे दुसरे छत्रपती झाले. अंबिकाबाई ह्या सरलष्कर शहाजीराव नाईक निंबाळकर वैराग यांच्या कन्या होत्या. अंबिकाबाईचा विवाह छत्रपती राजाराम महाराजांबरोबर झाला. त्या छत्रपती राजाराम महाराजांच्या चतुर्थ पत्नी होत्या. छत्रपती राजाराम महाराजांचे निधन सिंहगडावर झाले. त्यावेळी अंबिकाबाई विशाळगडावर होत्या. छत्रपती राजाराम महाराजांच्या निधनाची बातमी त्यांना कळताच त्या सती गेल्या.
प्रकारे आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण कुटुंबाची माहिती बघितली. पुढील व्हिडिओमध्ये आपण मराठा साम्राज्याच्या छत्रपतींची माहिती पाहणार आहोत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय शिवराय.